या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन संपन्न होतोय.
तेजस
रणबांड्यातो आणि हे शिवराय केसरीचं कुस्ती मैदान गेली पंधरा दिवस झाले सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकल मीडियाच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्या मैदानची चर्चा आहे, अखंड हिंदुस्थानला वेड लावलेला पैलवान रविराज चव्हाण या पैलवानची कुस्ती घेण्यासाठी पुरा महाराष्ट्र आतुर असतो. ती कुस्ती नंबर एक ला घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये जिंती गावानं फार मोठा पराक्रम केलेला आहे. आणि अशा ऐतिहासिक कुस्ती मैदानाला सुरुवात होते.
हॅलो हॅलो आवाज आहे फक्त आवाज, दोन्ही आला आवाज.
बास द्या थोडा.
हॅलो तेजस चालू होतंय का नाही? झालं.
अख्ख गाव या ऐतिहासिक कुस्ती मैदानामध्ये भाग घेत आहे. आयोजक राजे भोसले मित्र परिवार व जिंती ग्रामस्थ.
Tejas
Social media, print media, electrical media,
banner चुकला, बॅनर
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे सहकारी रोज या बाजारात कुस्तीच्या कुस्त्या कोणाच्या घ्याव्या याचं भान असणारी आयोजन कमिटी कौतुकास पात्र ठरते. या महाराष्ट्राचे सुपुत्र महाराष्ट्राच्या पैलवान बरोबर लढावे, जो आधार नावाची गोष्ट या मैदानाला कुठल्याही कार्यक्रमाला अर्थपाळाशिवाय कुस्ती लोळी पांगळी होऊ शकते. एकोणीसशे बेचाळीस ला क्रांती झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वातंत्र्य झाला, संस्थान खालसा झाली. कुस्ती ही लोकाश्रय टिकलेली आहे. या भारत देशामध्ये अनेक कर्तृत्ववान महिला नेते आहेत. आज भारताच्या राष्ट्रपती पदावरती एक आदिवासी महिला बसलेली आहे, डॉक्टर द्रौपदी मुर्मू. या महाराष्ट्राची लेक पाच वर्षे भारत देशाच्या राष्ट्रपती पदावरती होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांची आठवण आली. आज इथं या मैदानचे आधारवर असणाऱ्या वहिनी साहेब यांच्या शुभहस्ते या कुस्ती मैदानचा हा दैदिप्यमान सोहळा प्रारंभ होतोय. या सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये भरीव योगदान देण्यामध्ये अग्रेसर भूमिका सौ सवितादेवी राजे भोसले करमाळ्याच्या नेत्या यांच्या शुभहस्ते या मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
बॅनर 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 चुकला बॅनर.
शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शिवता, शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. एका माऊलीच्या शुभास्ते आणि एका कर्तृत्वान लेकीच्या शुभास्ते, एका कर्तृत्ववान मातोश्रींच्या शुभास्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा ठेवून या भारतामध्ये स्त्रीला सन्मान मिळावा यासाठी प्रत्येक क्षेत्रात पन्नास टक्के आरक्षण आहे. महाराष्ट्राचं विधान भवन असू द्या, भारताच्या लोकसभा असू द्या, प्रत्येक ठिकाणी महिलांच्या जीवनाचं सक्षीकरण सक्षमीकरण व्हावं यासाठी अनेक जण पुढाकार घेताना दिसतात. पण जिंतीकरांचं आणि या करमाळावासियांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थानं ती सत्यात बाब उतरताना इथं दिसते. एका महिला नेत्याला इथं उद्घाटनाच्या प्रसंगी उद्घाटनाची जबाबदारी देऊन महिलांचा सन्मान, भारत की नारी जगत को भारी अशी बिरदावली इथं आज लागू ठरते. कन्या सासुराशी जाये मागे परतूनी पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा.
आता बसलंय बऱ्यापैकी. ह्याला ह्याला बांधून इथं बांधतो.
एकशे एक एकावन्न रुपये इनामाची नंबर एक ची कुस्ती
साईनाथ शेलार आला का हात वरती कर. एक मिनिट नाना, नाना ह्या पोरांना सगळ्यांना जोड्या जोड्या करून आपण एका साईडला उभा करूया. सगळ्यांना आत्ता शिस्त लावूया सगळ्या पोरांना. चला सगळे जोड्या जोड्या करून बसायचं सगळ्यांनी खाली. चला
आहे का? हा, ओके.
सगळ्यांच्या आवडत्या वहिनी साहेब आखाड्यावर आलेले आहे.
थोडा हात लावा फक्त.
मागच्या वर्षी रोपवाटिका केलेली आहे वहिनी साहेबांनी आणि आपल्या कार्यकर्त्यांना बळ दिलेला धनंजय मदनेचा. आप आगे बढो हम तुम्हारे साथ है. कार्यकर्ते वहिनी साहेबांना म्हणले, वहिनी साहेब म्हणले घेतलं पाहिजे नाही, घ्यायचंच आपण सगळ्यांनी मिळून. आणि खरोखर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली आहे ना. मागल्या वर्षी फार चांगलं मैदान घेतलं होतं आणि या वर्षी तुम्ही स्वतः हजर आहे. काही कुस्त्या जोडलेल्या आहेत सगळ्या. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, एक महाराष्ट्राचा सुपरस्टार.
हे सर्व मावळे सर्व मावळे व्यासपीठावरती विराजमान होतील.
नाना ही पोरं सगळी लाईनीत जोड्या जोड्या करून आपण बसूया बसूया.
एक नंबर साईनाथ शेलार हातवरती करे बाळा, शबा सुपरफास्ट एक्सप्रेस आहे ती. आणि सोमेश्वर तरकसे कुंभारगाव अशी कुस्ती लागते. फडतरे सरांचा पट्टा आहे. कुस्ती एका मिनिटात कुस्तीचा रिझल्ट लागेल त्या अशी कुस्ती आहे. आजचा पाया हा उद्याचा कळस आहे. ज्ञानदेवी रचला पाया तुका झालाशी कळस.
आजचे लहान आहेत, उद्याचे महान आहेत. त्यामुळे उद्याच्या कालखंडामध्ये यातला एखादा कोणीतरी रविदास चव्हाण घडू शकतो. कुस्तीला सुरुवात झालेली आहे, सलामीची कुस्ती प्रारंभ झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. लहान बालकांना त्यांचे ओठ पिळली तर दूध निघेल एवढी कवळी बिलवी आहेत. वयाच्या कवळ्या वयात प्रगती करायची असते. वयाच्या तेराव्या वर्षी जिंतीचं रत्न विजय झालं. करा की टाळ्यात, उलट्या उड्या बी मारा लागले. धनाजी माने वस्तादांचा पट्टा, भूमिपुत्र जिंतीचा विजय झालेला आहे. ताकद आहे त्यानं दाखवलेली आहे. शबाश शबाश शबाश. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबाश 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 शबाश. हो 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 हो. First impression is last impression. सुरुवात कशी आहे यावरून शेवट कसा आहे या मैदानचं स्वरूप कळतंय. स्टेडियम तयार केलंय, सोशल मीडिया टीम आली आहे, प्रिंट मीडिया टीम आलेली आहे, पत्रकार, छायाचित्रकार, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध गावचे गावगाडा चालवणारे, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, गाव, औद्योगिक या ते स्वागत करतो. आता जवळजवळ चार पाच पंचाची गरज लागेल एवढा आखाडा मोठा बनवलेला आहे. कुस्त्या भरपूर आहेत.
कुस्त्या भरपूर जोडलेल्या आहेत आणि माझी विनंती, कुस्त्या चालू द्या. पाच सहा पंचाची नेमणूक करा नाना. पाच ते सहा पंच आपल्याला हवेत. रामभाऊ पाटील वसत आपण आत यावं, पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली आहे. गोरख पोटे साहेब आत या. रमजान मुलानी आत या,
सगळे काय अजून एक दोन खाल्लं.
पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. दोन नंबर
साई देंडे हातवरती, शबास आणि आदित्य घोगरे इंदापूर. चला,
नाना त्याच्या हातातली चिठ्ठी घ्या. पंच कोण आहे त्याच्या हातातली चिठ्ठी घ्या.
चांगल्या तब्येतीचा आहे साई. उजव्या हाताने दंड वाजवतोय. दोघांच्या लांगासारखी आहेत, दोघांची उंची सारखी आहे, कलर सारखा आहे, नाक सारखी आहेत. चला, पाच कुस्त्या चालू द्या, पाच पंच असू द्या.
वालेकर पैलवान जोड्या जोड्या करून बस.
सुंदर डंकी मारलेली आहे.
ए घराकडे तर जाऊ देतो का नाही मग त्याला? जिंती म्हणत्या जिंती धनाजी मानेचा आवडता पट्टा समाधान घोडक्यासारखा दिसतोय. मोहन शिंदे यांच्यातर्फे साईला एक्कावन्न रुपयाचं बक्षीस. सत्पात्री दान पुण्यात्मक पुण्य पैलवानच्या खोराकात भर पडलेली आहे. पाच कुस्त्या घ्या, पाच पंच असू द्या.
नाना पाच पाच पंच घ्या, कारण कुस्त्या भरपूर आहेत.